नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नेवरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या bakasur ची सेमीला हार झाली होती, परंतु हार झाल्यानंतर पुढच्या मैदानात मोठा कमबॅक bakasur करतोच. हीच bakasur ची मित्रांनो खासियत आहे आणि bakasur प्रेमींना कधीच नाराज करत नाही. त्याच्यामुळे लवकरच आत्ता येणाऱ्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur मोठा असा कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, नक्की कोणत्या मैदानात पळणार bakasur? तर येत्या अकरा मेला एक भव्य दिव्य मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. श्री वेताळबाबा उत्सव यात्रे उत्सवानिमित्त वेताळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता एक लाख रुपये, तसेच प्रवेश फी आहे एक हजार रुपये. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका bakasur आपल्याला नक्कीच पाळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.